तर बापरे, मला एवढं लाजल्यासारखं झालं. म्हटलं हो, हे आता तिसरं baby आहे माझं, हे नॅचरल baby आहे म्हणजे. हॅलो, नमस्ते, मी सीमा. आपल्या Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपल्या बाळाचा वाढदिवस जवळ आलेला आहे आणि त्याच्यासाठी जय्यत तयारी चालू आहे. मी एकटीच धावपळ करते. हो, माझ्यासोबत आहेत सगळेजण माझ्या मदतीला, पण ते म्हणतात ना अरेंजमेंट की काय ठेवायचं काय नाही, कसं काय काय हवं आपल्याला बड्डेला, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. मी सध्या विचार करायचा की काय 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 पाहिजे, कोणाकडून पाहिजे, वेंडर सिलेक्ट करायचे, हे सगळं कामं सध्या चालू आहेत. आणि बाळाच्या वाढदिवसाची तयारी जी चालू आहे ना ती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये तर शेअर करणारच आहे. आणि अजून एक गमतीचा भाग म्हणजे आहे ना, काय झालं, मी एका पार्लरवालीकडे गेले होते, म्हणजे एक चेक करायला की कॉस्टिंग काढायला मेकअपचं वगैरे, म्हणजे माझ्या त्या दिवशी जरा छान नटायला पाहिजे की नाही आपल्याला, तर बेसिकच करणार आहे मेकअप. एका पार्लरवालीकडे कॉस्टिंग काढायला गेलते की किती आहे काय आहे. <laughs> तर हा माझा पोटाचा शेप बघून तिला असं वाटलं की माझं babyshower आहे. <laughs> आणि मला ती म्हणाली, काय तुमचं babyshower आहे का? <laughs> तर बापरे, मला एवढं लाजल्यासारखं झालं. म्हटलं हो, हे आता तिसरं baby आहे माझं, हे नॅचरल baby आहे. म्हणजे बायकांचं जे आता असतं इन जनरल नाही का, म्हणजे मी सगळ्या बायकांचं पोट आहे असं नाही म्हणते, पण मोस्टली आपल्या बायकांचं काय आहे, डिलिव्हरीनंतर पोट हे सुटतंच. आणि माझं असं झालंय ना की आता माझं एवढं बिझी शेड्यूल आहे, त्याच्या म्हणजे दिवसभर नाही का ऑफिसचं काम करायचं आणि ऑफिसचं काम सुटल्यानंतर मग बाळाकडे पाहायचं. आणि सानवीचा आता सानवीच्या नशिबाने म्हणजे आता 2 महिने सुट्ट्या आहेत, तर तेवढं जरा मला रिलॅक्स होणार आहे आता. आताच जस्ट तिला सुट्ट्या चालू झाल्यात कालपासून. पण नाही ना, बाळ आता इतकं पळापळ करतंय, इतकं पळापळ करतंय ना, त्याला एका जागेवर जेव्हा होता ना तो, तेव्हाच असं वाटतं की खूप बरं होतं, हलायचं नाही त्या चटईच्या खाली अजिबात यायचं नाही. तर बाळ आहे ना आता रांगायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे ना इतकं पळतं, हे ओढ ते ओढ ते ओढ असं त्याचं चालू असतं. तर त्याला सांभाळणं ना म्हणजे खरंच खूप मुश्किल होतं कधी कधी. नुसतं त्याला असं मागे त्याच्या पकडायला पळायला लागतं मला. माहीत नाही मावशी ज्या आता बाळ सांभाळणारे आहेत ते दिवसभर कशा त्याला सांभाळत असतील असं वाटतं. जेव्हा झोपतं ना तेवढंच ते 1-2 तास काहीतरी शांत असेल, इतर वेळेला नुसतं इकडं तिकडं पळापळ आहे. तर असं आता त्याचे हे जे नखरे आहे ते म्हणजे 1-2 वर्ष तर अजून तो असंच करणार, ओढाओढ, हे ओढ ते ओढ. जरा एकदा समजायला लागल्यावर 3 वर्षानंतर जरा तो थोडंसं मला वाटतं शांत येईल. तर असं आता सध्या अशी गडबड असल्यामुळे ना मला एक्सरसाइजला वगैरे अजिबात वेळ मिळत नाही. पहिलं तरी मी ॲटलिस्ट असं वॉकिंग वगैरे करायचे एक अर्धा तास, पण आता ते सुद्धा जमत नाही आहे. त्याच्यामुळे सगळंच म्हणजे वजन वाढण्यापासून बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत.
बघूयात आता नंतर कधी वेळ मिळेल तेव्हा जरा थोडंसं स्टार्ट करायचं आहे, पुन्हा एकदा थोडा वेळ काढणार आहे. पण आता मला असं वाटतं माझं एवढं एक वर्ष आहे ना, हे असंच जाणार आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही टेन्शन घेत नाही. ठीक आहे, हे एक वर्ष खूप महत्त्वाचं आहे बाळासाठी आणि माझ्यासाठी देखील. जे हळूहळू त्या गोष्टीतून थोडंसं आपलं टाइम टेबल सेट झालं ना, मग काही टेन्शन नाही. जरा थोडंसं मोठं झाल्यानंतर तो पुन्हा एकदा मी माझं जे पहिलं रुटीन आहे ना त्या रुटीनला येणार आहे. तर चला, आज रविवार आहे, टाईम बघू शकता 12 वाजलेले आहेत आणि मला जायचं आहे आता अगस्त्यचे काही कपडे वगैरे आणायला जायचं आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तेव्हा प्लीज व्हिडिओ एंड होईपर्यंत कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी ह्याच महिन्यात माझी ऑफिसमध्ये मॅटर्निटी लीव चालू झाली होती आणि याच महिन्यामध्ये मी बाळाच्या आगमनाची तयारी करत होते. सगळं बाळाची बॅग भरण्यापासून ते माझी बॅग भरण्यापर्यंत, त्याचप्रमाणे बाळाची नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर मग मला काही काही गोष्टी करता येणार नव्हत्या, त्याच्यामुळे मग मी ह्या एक महिन्यामध्येच भरपूर सगळ्या गोष्टी करून घेतल्या. जसं की साफसफाई घरातली, त्याच्यानंतर कपाटं वगैरे व्यवस्थित लावून घेणे आणि बाळाच्या आगमनासाठी मी जे काही म्हणजे आहे नाही का तयारी, प्री प्लॅनिंग जे आहे ते सगळं ह्याच महिन्यात करत होते. तर माणसाचे दिवस बघा ना कसे बदलतात, म्हणजे प्रत्येक वर्षी माणसाचं काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात आणि तेव्हा आपल्याला आठवते की अरे गेल्या वर्षी आपण हे करत होते या वेळेला. म्हणजे मागच्या वर्षीचा हा एप्रिल मे महिना माझ्यासाठी पूर्ण वेगळा होता आणि ह्या वर्षीचा एप्रिल मे महिना पूर्ण वेगळा आहे. तेव्हा बाळाच्या येण्याची मी वाट बघत होते आणि आता बाळ आलेला आहे, तर आता बड्डेची तयारी चालू आहे. तर खुश आहे मी. आणि इथे तुम्ही बघू शकता मी आहे ना पहिलं सानवीला कपडे वगैरे घेतलेली आहेत, त्याचप्रमाणे मला देखील साडी घेतलेली आहे. आत्ता जे मगाशी तुम्हाला मी शॉप दाखवलं ना ते ना खूप छान व्यापारी मल म्हणून इथं हडपसरमध्ये आहे. खूप खूप वर्षांपासून आम्ही तिथून साड्या वगैरे घेते. माझ्या लग्नाच्या देखील बऱ्याचशा साड्या आहे ना म्हणजे साखरपुड्याच्या वगैरे आम्ही तिकडूनच घेतलेल्या होत्या आणि तिथे साड्या खूप छान मिळतात. म्हणजे जर तुम्ही ह्या एरियामध्ये कधी आलात हडपसरमध्ये ना तर नक्की तुम्ही व्यापारी मलला भेट द्या, साड्या मस्त मिळतात तिथे एक नंबर. आणि सानवीला देखील मी आता ना जरा थोडं लेटेस्ट फॅशनचा ड्रेस घेतला, असा पॅटर्न तिच्याकडे नव्हता, शक्यतो फ्रॉक स्कर्ट टॉप अशाच पद्धतीचे होते, तर थोडासा वेगळा पॅटर्न मी तिला यावेळेला घेतलेला आहे. आणि आता अजून बाळाचे कपडे मला घ्यायचे आहेत, बघू आज किंवा उद्यामध्ये मी जाऊन घेऊन येणार आहे. अशा काही कार्यक्रमाची तयारी आहे ना शेवटच्या दिवसापर्यंत कधीच संपत नाही आणि बायकांची तर शॉपिंगची लिस्ट कधीच संपत नाही, हे मात्र खरं आहे. शेवटच्या दिवसापर्यंत काही ना काहीतरी चालू असतं आपलं, हे घ्यायचं राहिले ते घ्यायचं राहिले. आणि जोपर्यंत एखादा कुठलाही कार्यक्रम पूर्ण होत नाही ना तोपर्यंत माणसाला किती धाकधूक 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 असते ना की हां सगळं व्यवस्थित होईल का, सगळी तयारी नीट झाली आहे का, हे तर नाही राहिलं ना, ते तर नाही राहिलं ना, असं माणसाला सारखं काही ना काहीतरी वाटत असतं. मला तर खूप म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत जरा थोडंसं असं जरा धकधूक धुकधूक असतं ना की हां व्यवस्थित सगळं पार पडू दे, म्हणजे पाहुण्यांसमोर आपल्याला असं वाटतं की छान सगळं घडावं.
सानवीचा देखील आहे ना चौथा वाढदिवस आम्ही खूप मोठा केला होता. मस्त दारामध्ये छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि जेवण तर इतकं मस्त भारी जेवण ठेवलं होतं आणि बाकीची थीम वगैरे पण डेकोरेशनची खूप छान आणि खूप मस्त झालं होतं तिचं देखील चौथा वाढदिवस. पण आता बाळाच्या वेळेला आहे ना मी बघा ही जे बघू शकता तुम्ही ती जागा फायनल करणार आहोत. अजून झालेली नाही आहे फायनल, पण ही जागा आमचं चाललेलं आहे की फायनल करायची म्हणून. एक शाळा आहे, त्या शाळेचं हे ओपन गार्डन आहे, असं म्हणजे ग्राउंड आहे, तिथे छान असं स्टेज वगैरे आहे. तर बघूयात, माझ्या घराजवळच आहे, तर तिथे बहुतेक इथे बाळाचा वाढदिवस साजरा होईल, अजून कन्फर्म नाही आहे, पण इथे चाललं आहे प्लॅन करायचं आमचं. आणि काय आता आपले पुण्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा सीझनचं काही फिक्स नाही आहे. इतकं गरम होत होतं एवढ्या एक म्हणजे 15 दिवसांमध्ये. ह्या वर्षी म्हणजे उन्हाळा भरपूर कडक आहे, म्हणजे मार्चपासूनच उन्हाळा असा कडक चालू झालेला आहे. इतर वेळेला आहे ना ACची आम्हाला 15 मे नंतर 15 एप्रिलनंतर गरज पडते, पण ह्या वेळेला आहे ना मार्च महिन्यापासूनच आम्हाला AC लावायला लागलेला आहे. आणि मध्येच पाऊस, काय हे बघू शकता तुम्ही, ऊन पडले संध्याकाळचं आणि उन्हामध्ये हा असा जोरात पाऊस पडतोय. तर जरा मला थोडंसं टेन्शन आलं होतं, म्हटलं बापरे हे पावसाचं काही मध्येच नाही का असं, आपलं पण आता कार्यक्रम आहे पण नाही काय होणार तोपर्यंत. हे काय म्हणजे असा हा वळवाचा पाऊस म्हणतं किंवा असा आधीमध्ये असा अचानक पडलेला पाऊस आहे, त्याच्यामुळे हे काय थोडे दिवस असतात अशा पावसांचे, आणि आला तरी तो काय थोडा एवढा काही जोरात पडत नाही. तर असो हे अशा आधीमध्ये सीझन चेंज आपल्या इथं होत असणार आहे. आणि माझ्या इथं कसं जरा थोडंसं घरासमोर मोकळं आहे ना, त्याच्यामुळे छान वाटतं असं पाऊस बिऊस आला ना की बघायला, आणि छान म्हणजे असं ग्रीनरी आहे. आणि माझी ही छोटीशी कुंडीतली झाडं तुम्ही बघू शकता, उन्हाळ्यामध्ये पण किती मस्त अशी हिरवीगार आहेत बघू शकता तुम्ही. मी आहे ना रोज छान असं झाडांना पाणी वगैरे घालत असते. बाकी खतं खूप लिमिटेड, म्हणजे नाही नाही म्हणणं असंच समजा की नाहीच घालत शक्यतो खतं वगैरे, पण पाण्यावर इतकी छान हिरवीगार झाडं आहेत बघा माझी टवटवीत. आणि मला अजून झाडं भरपूर लावायची आहेत, पण बघू आता कधी योग मिळतो ते. मागच्या वेळेला जी झाडं आणली ना त्याला मी अजून माती देखील आणलेली नाही, ते अजून तशीच आहेत. तर असं इथे बघू शकता तुम्ही आता सानवीला ना सुट्ट्या चालू झालेल्या आहेत आणि सानवीच्या ज्या आत्याच्या मुली आहेत ना त्या राहायला आलेल्या आहेत इथे. आणि मग काही सानवीचं तर पूर्ण दिवस त्यांच्या मागे जातो आणि तिघीजणी नुसतं मस्त मस्ती घालत असतात. आणि खास करून वेदा आणि सानवीचं खूप जास्त पटतं. वेदा म्हणजे जी डार्क ब्ल्यू शर्टमध्ये आहे ती, आणि त्या दोघींचं खूप जास्त पडतं, कारण दोघी साधारण शक्यतो एकाच वयाच्या आहेत. आणि इथं बघू शकता हे आमचं छोटंसं ननुलं बाळ, ते पण त्यांच्यामध्ये मध्ये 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 त्याचं पण चालू असतं. पण त्याचं काय खूप ओढा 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 ओढ, तो त्याच्या त्याच्याच गोंधळात असतो, त्याला काही कळत नाही ह्या मोठ्या मुलींचं काय चाललेलं आहे. आणि जरा उन्हाळा आहे म्हटल्यानंतर जरा छान गार असं काहीतरी करावं म्हटलं तर मला ना अचानक दहीवड्याची आठवण आली. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी उडीद वडे केले होते, त्याच उडीद वड्याचे ना मी गोल असे वडे केले.
आणि मस्त असं दही केलं आणि थंड असं दहीवडे मी तयार केले होते मागच्या 2-3 दिवसांपूर्वी. आणि ऑफकोर्स आपला आठवड्यातून एकदा मेनू असतोच मटन किंवा चिकनचा. मटन शक्यतो नाहीच, पण चिकन आम्ही करतोच आठवड्यातून एकदा तरी. बरं वाटतं जरा आठवड्यातून एकदा तरी चिकन वगैरे खाल्ल्यानंतर. आणि असं कढाई चिकन तर हा हा, असं सुक्कं चिकन कोणाकोणाला आवडतं मस्तपैकी कमेंट करून कळवा मला. तर असं अशा प्रकारे छान असे आज वाढदिवसाच्या तयारीचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि वाढदिवसाचं आमंत्रण तुम्हाला सगळ्यांना येईलच, तेव्हा तुमचे शुभ आशीर्वाद माझ्या बाळाच्या पाठीमागे असेच असू द्या. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ह्या आहेत राजकुमारी.
नाही, ऍक्टर.
ऍक्टर? तर मगाशी तर म्हणली मी पीएमच्या मुली आहेत आम्ही.
अरे ऍक्टर आहे, पण ती आमच्या मुली आहेत, समजलं का?
हां. अच्छा अच्छा, असं हात करून तुला हातातलं दाखवायचंय का सगळ्यांना?
नाही.
दाखव दाखव, काय घातलं हातामध्ये? ओ हो हो हो, वा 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 वा, आ हा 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 हा, काय असं नट्टापट्टा कानातलं पडलं?
ब्रेसलेट आहे, दोघींनी घातले. तुझं पडलं.
असं काही नट्टापट्टा केलाय? ए ए अगस्त्य,
नट्टापट्टा म्हणजे?
हा नट्टापट्टा मेकअप काय केलाय?
अरे आम्ही ऍक्टर आहेत म्हणून केला, आम्ही ऍक्टिंगला चाललोय.
हो का?
हा. बघू शकता, सारखं पडते माझं तर एका जागेवरच नाही.
आणि आमच्या अगस्त्यचा काय मेकअप केलाय? काय मेकअप ना केला माझ्या बाबूच्या, मेकअप ना केला.
अरे तू माझ्यावाले
ए नाही ना ना ना, म्हणजे हेडफोन बघा कशा ओढतोय, माईक बघा कशा ओढतोय हा गद्दू मुलगा, गद्दू गद्दू मुलगा. अगस्त्य फ्लाइंग किशी दे, अगस्त्य फ्लाइंग किशी दे, अगस्त्य अगस्त्य फ्लाइंग किशी दे, फ्लाइंग किशी दे, पहिलं पहिलं फ्लाइंग किशी दे. खेळण्यात मग नाही. फ्लाइंग किशी दे, फ्लाइंग किशी दे. कोण आले बघ, फ्लाइंग किशी दे, फ्लाइंग किशी दे, फ्लाइंग किशी दे.